सर्वांना नमस्कार. सर्वजण कुठल्याही ना कुठल्या नोकरीच्या शोधात असतात पहा, आणि नोकरी म्हणल्यानंतर ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, स्पर्धा परीक्षा देत असतात. आणि स्पर्धा परीक्षा म्हटल्यानंतर पहा आपल्याला काही घटक हे जे अनिवार्य असतात. मग गणितामधले काही घटक असतात, बुद्धिमतले बुद्धिमत्तामधले पण काही घटक असतात आणि ते अनिवार्य असतात आणि त्या घटकावर हे प्रश्न हे नक्कीच विचारले जातात. तर पहा, तुम्हाला जर कुठलीही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असली तर गणित आणि बुद्धिमत्ता हा तयारी करावीच लागते. मग गणित आणि बुद्धिमत्ता जर तयारी तुम्हाला करायचीच असेल तर माझे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंतचे सगळे व्हिडिओ पहा. मी अगदी सोप्यापासून कठीणापर्यंत, म्हणजे अक्षरशः मंथनच्या परीक्षेपासून ते डायरेक्ट युपीएससी एमपीएससीच्या परीक्षेपर्यंत जेवढे जेवढे उदाहरणं कठीण आहेत तिथपर्यंत मी त्या काठिण्य पातळीवरचे उदाहरणं आपल्या या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर पहा, मागचे सगळे व्हिडिओ गणिताचे नवोदयचे आपण बनवलेले आहेत. नवोदयच्या सगळे गणिताचे जर व्हिडिओ तुम्ही अभ्यासले तर तुमचं बऱ्यापैकी म्हणजे खूप चांगल्या प्रमाणामध्ये गणित तुमचं तयार होईल. आणि बुद्धिमत्तेचे पण आपण व्हिडिओ घेत आहे जेणेकरून ते सगळ्या स्पर्धा परीक्षेत, शिक्षक भरती असो, तलाठी असो, बँकेत असो, पोलीस भरती असो किंवा इतर स्कॉलरशिप असो, अशा सगळ्या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी बुद्धिमत्तेवरचे व्हिडिओ आपण बनवतो. पण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला, कारण काय माहिती का, प्रत्येक उदाहरण वेगळ्या नमुन्याचं असतं, प्रत्येक उदाहरणे काठिण्य पातळी वाढत चाललेली असते, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा, तुम्हाला कुठलीही अडचण त्या घटकावर राहणार नाही. यानंतर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मी काय करणार आहे, बुद्धिमत्ता या घटकातील तुलना या उपघटकावर आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर पहा, चला आपण आजच्या या घटकाकडे जाऊया. त्यातलं पहिलं उदाहरण पहा, बागेत सफरचंदाच्या झाडापेक्षा पेरूची आठ झाडे जास्त आहेत. सफरचंदाची जेवढी झाडे होती त्याच्यापेक्षा पेरूची आठ झाडे जास्त आहेत. पेरूपेक्षा अंजिराची चार झाडे जास्त आहेत. पेरूपेक्षा बोराची दहा झाडे कमी आहेत. तर सर्वात कमी झाडे कोणत्या फळाची आहेत असं म्हटलेले बाब. तर पहा, तुलना कर आपण पहा, प्रत्येक नेहमीच उदाहरण किंवा आपल्या व्यवहारामध्ये आपण तुलना करत असतो आणि या तुलनेवर आपल्याला काही व्यवहारामध्ये येणारेच उदाहरणं आपण या ठिकाणी घेतलेली आहेत. तर चला पाहू आपण, बागेमध्ये सफरचंदाच्या झाडापेक्षा पेरूची आठ झाडे जास्त आहेत. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अशी तुलना केली जाते जास्त आणि कमी, त्यावेळेस काय करू आपण, लहान मोठ्याचा चिन्हाचा वापर करत चालू. तर सफरचंदाचे झाड आहेत म्हणजे हे सफरचंदाचे झाड समजू आपण सफरचंद, आणि त्याच्यापेक्षा आठ झाडे जास्त आहेत. जास्त म्हणल्यानंतर आपण मोठ्याचं चिन्ह देऊ. कशाची? पेरूची. इथं आठ, किती झाडे जास्त आहेत? आठ झाडे जास्त आहेत. पेरूपेक्षा अंजिराची चार झाडे जास्त आहेत, म्हणजे पेरूपेक्षा सुद्धा अंजिराची चार झाडे जास्त आहेत. म्हणजे आपण परत पुन्हा पेरू कमी आणि अंजिराची जास्त, किती जास्त आहेत तर चार झाडे जास्त आहेत, मग इथे चार लिहू.
पुन्हा काय म्हटलेले पहा, पेरूपेक्षा बोराची दहा झाडे कमी आहे. आता पेरू कुठे आहे? इथं. त्याच्यापेक्षा कमी, कमी म्हणले की आपण मागे आणि पुढं जास्त जास्त म्हणले की पुढं पुढं चाललोय आपण. पेरूपेक्षा दहा झाडं कमी आहेत म्हणजे बघा पेरूपेक्षा आठ झाडं ही सफरचंदाची कमी आहे, त्याच्यापेक्षा आणखी दोन झाडं म्हणजे आपल्याला विचार सांगितलं की पेरूपेक्षा दहा झाडं कमी आहेत, कशाची? बोराची. म्हणजे कमी म्हणल्यानंतर बोराचं इथे येणार. किती झाडं कमी आहेत पेरूपेक्षा? दहा, म्हणजे इथं आठ कमी आहेत, म्हणजे इथं कमी आहेत किती? दोन. म्हणजे बघा पेरू बोराची झाडं किती कमी आहेत? दोन कमी आहेत. म्हणजे बघा सर्वात कमी कोणत्या फळाची, सर्वात कमी झाडे कोणत्या फळाची आहेत असं विचारलंय, तर सर्वात कमी झाडे ही बोर या झाड फळाची. उदाहरण बघू, दीपक रोहित पेक्षा उंच आहे, रोहित मंगेश पेक्षा ठेंगणा आहे, पण वेंकी पेक्षा उंच आहे. सागर हा मंगेश पेक्षा उंच आहे, पण दीपक एवढा उंच नाही. यानुसार पाचही जण उंचीनुसार उभे राहिले व उंच माणसाकडून मोजण्यास जर सुरुवात केली तर चौथा कोण असेल? बघा तुलना दिलेली, कोण कोणापेक्षा उंच आहे, कोण कोणापेक्षा ठेंगणा आहे, आणि यांचा क्रम लावायचा आणि उतरत्या क्रमाने म्हणजे चढत्या म्हणजे जो उंच माणूस आहे त्याच्यापासून आपल्याला चौथ्या क्रमांकावरचा व्यक्ती कोण आहे असं विचारलं पहा. तर आपण मांडत करू उंचीचं मांडू. दीपक रोहित पेक्षा उंच आहे, आपण दीपक मांडू. दीपक आहे तो रोहित एवढा उंच आहे, त्याच्यापेक्षा थोडासा तो उंच आहे. रोहित मंगेश पेक्षा ठेंगणा आहे, म्हणजे मंगेश रोहित पेक्षा उंच आहे समजा, रोहित मंगेश, कारण रोहित ठेंगणा म्हटलेले, पण वेंकी पेक्षा उंच आहे. बघा कोण रोहित जो आहे तो मंगेश पेक्षा ठेंगणा आहे, पण वेंकी पेक्षा तो उंच आहे, म्हणजे वेंकी त्याच्यापेक्षा बुटका आहे वेंकी, कारण तो वेंकीपेक्षा उंच आहे असं म्हटलेलं आहे. सागर हा मंगेश पेक्षा उंच आहे, सागर आहे तो मंगेश पेक्षा उंच आहे, म्हणजे सागरला आपण काय करू इथं ठेवू सागर, पण दीपक एवढा उंच नाही. कोण? मंग सागर हा मंगेश पेक्षा उंच आहे, पण तो दीपक एवढा उंच नाही. कोण? सागर उंच नाही, म्हणजे दीपक ह्याच्यापेक्षा उंच आहे. या पाचही जणांच्या उंचीनुसार लावले तर चौथ्या क्रमांकावर उंच माणसाकडून मोजायला सुरुवात केली, चौथ्या क्रमांकावर कोण येईल असं विचारलेलं आहे. मग दीपक एक नंबरला आहे, सागर दोन नंबरला आहे, मंगेश तीन नंबरला आहे आणि चार नंबरला आहे रोहित. चौथ्या क्रमांकावर उंचीनुसार जर मोजायला सुरुवात केली तर चौथ्या क्रमांकावर कोण येईल? रोहित.
पिंटूला सिनेमे पाहायला तसेच पुस्तके वाचायला आवडते. चिंटूला प्रवास करायला व संगीत ऐकायला आवडते. मिंटूला सिनेमे पाहायला, पुस्तक वाचायला व संगीत ऐकायला आवडते. गिंटूला संगीत ऐकायला व प्रवास करायला आवडते. तर जास्तीत जास्त लोकांना प्रिय असणारा छंद कोणता? तर पहा, इथे चार जण मुलांची नावं दिलेली, त्यांना कोणकोणते छंद आहेत, कोणकोणते छंद त्यांना आवडतात, अशा प्रकारचं दिलेले. मग आपण काय करू, छंदांची नावं लिहू आणि अलीकडे मुलांची नावं लिहू. पहा, छंद कोणकोणते पहा, सिनेमे, सिनेमा पाहणे, नुसतं आपण सिनेमा लिहून काढू. पुस्तक वाचणे, नुसतं पुस्तक लिहू. प्रवास करणे, नुसतं प्रवास लिहू. त्याच्या पुढं संगीत, संगीत ऐकणे, आपण नुसतं संगीत लिहू. आणखीन दुसरं कोणतं आहे पहा, पुस्तके वाचणे.
तुम्ही सोडवाय.
सरकारचं पुढचं उदाहरण बघा, एका नाट्यगृहात वीस खुर दोनशे खुर्च्या एका ओळीने मांडलेल्या आहेत. लाल, पिवळा, निळा, हिरवा, नारंगी व जांभळा या क्रमाने शेजारी शेजारी आहेत. तर शंभर क्रमांकावर असणारी खुर्ची कोणत्या रंगाची असेल? पहा, कोणत्या कोणत्या रंगाच्या खुर्च्या आहेत? लाल, पिवळा, निळा, हिरवा, नारंगी व जांभळा. अशा किती खुर्च्या आहेत पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याचदा स्कॉलरशिप मध्ये, मंथन परीक्षेमध्ये किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा येऊ शकतो. तर पहा, मग शंभर क्रमांकावरची खुर्ची कोणत्या रंगाची आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर सहा सहा या ज्या सहा रंगाच्या खुर्च्या आहेत त्या अशा क्रमाने याच क्रमाने पुढे मांडलेल्या आहेत. म्हणजे ह्या सहा खुर्च्या झाल्यानंतर परत अशा सहा खुर्च्या अशा येणार, परत अशा सहा खुर्च्या येणार, नंतर पुढे सहा अशा ह्याच क्रमाने खुर्च्या येणार. असं शंभराव्या नंबरपर्यंत शंभराव्या क्रमांकावर कोणती खुर्ची असेल असं विचारलेले. मग काय करायचं, हे सहा रंगाच्या खुर्च्या आहेत ना, आपण शंभरला काय करू, सहा सहा न किती भाग होते ते काढू. म्हणजे ह्याला सहाने भागू, सहा एक सहा, उरले किती चार, वरून घेतला शून्याचा चाळीस झाले, सहा दोन्ही बा सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, चाळीस मधून छत्तीस गेले, उरले चार. म्हणजे पहा बरोबर असे सहा सहाचे किती भाग पडणारे सोळा आणि उरले किती चार. चार म्हणल्यानंतर चौथ्या नंबरची खुर्ची किती बघ कोणती बघायचं, लाल, पिवळा, निळवा निळा आणि हिरवा. म्हणजे शंभर क्रमांकावर असलेली खुर्ची जी असेल ती आहे हिरव्या रंगाची. तर पहा असं जर दिलेलं असेल कधी पण खुर्ची ह्या किती क्रमांकाची, तर काय करायचं, जितक्या खुर्च्या आहेत तेवढ्यांचा एक एक गट करायचं. म्हणजे किती कितव्या क्रमांकावरची खुर्ची विचारली तर तेवढ्यांनी त्याला भागायचं. म्हणजे सहा क्रम सहा खुर्च्या आहेत ना सहा रंगाच्या, मग काय करायचं आपण ह्याला सहानी भागायचं. भाग जितका बसन जेवढी बाकी उरल तेवढी मोजायची. म्हणजे एक दोन तीन चार, म्हणजे कितव्या नंबर, चौथ्या नंबरची खुर्ची आली हिरवी. म्हणजे भाग सोळा झाले आणि चार उरले, त्याचा क्रमांक आला हिरवा.
तुलना या घटकातलं पुढचं उदाहरण बघू. बैलगाडीला विमान म्हटले, विमानाला जहाज म्हटले, जहाजाला सायकल म्हटले, सायकलला रेल्वे म्हटले व रेल्वेला मोटर कार म्हटले तर रुळावरून काय धावते? तर आपण सरळ असं जर प्रश्न विचारला की विद्यार्थी लगेच लक्ष उत्तर देतात की रुळावरून रेल्वे धावते. तर रेल्वेला आपण इथं काय म्हटलेले आहे? तर रेल्वेला आपण काय म्हटलेले? मोटार कार म्हटलेले. म्हणून रुळावरून रेल्वे धावते असं न उत्तर लिहिता रुळावरून मोटार कार धावते असं आपल्याला उत्तर लिहावं लागेल. मग रुळावरून कोण धावते? तर रुळावरून मोटार कार धावते. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला स्कॉलरशिप, मंथन अशा स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचे जास्त प्रश्न येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुलना या घटकावरचं बरेच उदाहरणं पाहिलेले आहेत. तर असेच पुढचे उदाहरण आणखीन आपण बुद्धिमत्तेवरचे वेगवेगळे घटकावरचे उदाहरणे आपण घेणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर प्रत्येक घटक तुम्हाला अगदी सोपा वाटायला लागेल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ जर पाहत राहिला तर तुमच्यामध्ये पण कॉन्फिडन्स येईल आणि तुम्हाला त्याची जी उदाहरणं सोडवण्याची स्पीड पण वाढेल. धन्यवाद.